sindhudurgaतील राजकोट किल्ल्यावर अवघ्या आठ महिन्यापूर्वी पंतप्रधान narendra modi यांच्या हस्ते अनावरण करण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सोमवारी कोसळला. या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रात संताप व्यक्त केला जात आहे. भारतीय नौदलाने शिवाजी महाराजांच्या या पुतळ्याची उभारणी केली होती. हे स्मारक उभारण्याचे कॉन्ट्रॅक्ट ठाण्यातील पंचवीस वर्षीय जयदीप आपटे या तरुणाला देण्यात आले होते आणि आश्चर्य म्हणजे त्या व्यक्तीने याच्या आधी फक्त दीड ते दोन फुटांच्याच मूर्ती बनवलेल्या आहे. मग अशा अनुभवहीन व्यक्तीला एवढा मोठा आणि महत्त्वपूर्ण कॉन्ट्रॅक्ट का देण्यात आला आणि कोणत्या आधारावर देण्यात आला असा प्रश्न उभा राहतो. या प्रकल्पामध्ये पाचशे कोटी रुपये खर्च करण्यात आले आहे आणि जाहीरच आहे भ्रष्टाचार करण्यात आलेला आहे. त्या पाचशे कोटींपैकी शंभर कोटींचं पण काम केलेलं दिसत नाहीये. अरे किमान महाराजांच्या स्मारकामध्ये तरी भ्रष्टाचार करू नका. अरे एक होते आमचे हिरोजी इंदुलकर, ज्यांनी स्वतःचं घरदार विकून रायगडाचं काम इमाने इतबारे पूर्ण केलं. आणि आजची ही पिढी राजकारणी स्वतःचं घर भरण्यासाठी स्मारकं उभा करतात आणि निम्म्याहून जास्त पैसे खिशात टाकतात. अरे लाज वाटली पाहिजे, लाज. आता हे स्मारक पुन्हा उभारण्यासाठी आणखी पाचशे कोटी रुपये खर्च केले जातील, त्यातही हे काम शंभर दोनशे कोटीचंच करतील, उरलेले पैसे खिशात. म्हणजे जनतेचे हजार कोटी रुपये फक्त या स्मारकामध्ये गेले. विचार करा, जर हजार कोटी रुपये जर रायगडावर खर्च केले असते तर महाराजांच्या काळी जसा रायगड उभा होता तसंच रायगड आपण आत्ता उभा करू शकू. पण नाही, आम्हाला महाराजांचे किल्ले वाचवायचे नाही. आम्हाला आता फक्त महाराजांच्या नावाने राजकारण करायचं आहे आणि स्वतःचे खिसे भरायचे आहे. मित्रांनो, आपण कितीही निषेध केला, कितीही विरोध केला तरी मला नाही वाटत की कठोर कारवाई केली जाईल, कारण आपलीच जीभ आणि आपलेच दात अशी गंमत इथे झाली आहे. त्यामुळे मला तर वाटत नाही की कठोर कारवाई होईल. तुम्हाला काय वाटतं, कारवाई होईल? मला कमेंट करून सांगा.